ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli इडापिडा टळो बळीराजाचे राज्य येवो या ब्रीदवाक्याप्रमाणे बळीराज्यात सुखी समाधानी राहणारे, जबाबदारीची जाणीव राखून स्वतःच्या मुलांना चांगले शिक्षण देऊन मुलांना वारकरी संप्रदायाची आवड निर्माण करून आषाढी वारीस आळंदी ते पंढरपूर पायी दिंडीत चालण्यासाठी योग्य सल्लामसलत करणारे, वारकरी संप्रदाय लाभलेले बांधकाम व्यावसायिक ठेकेदार असोसिएशनचे राज्यस्तरीय सन्माननीय संचालक, दिग्गज सुप्रसिद्ध बांधकाम गिलावा कॉन्ट्रॅक्टर, अतिशय वेगाने प्रगती करणारे, कार्यकर्तृत्ववान, शांत, संयमी, हुशार, कर्तबगार, वेगवान निर्णय क्षमता असणारे माननीय सन्माननीय बळीरामदादा कनकुंभकर यांचा वाढदिवस बांधकाम व्यावसायिक ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने मोठ्या उत्साहाने असोसिएशनच्या कार्यालयात केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी बांधकाम व्यावसायिक ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत आबा हंचनाळे, उपाध्यक्ष तथा अंजनी वडगाव नगरीचे सरपंच रमेश पवार, सेक्रेटरी अमोल धोत्रे, सह उपाध्यक्ष यल्लाप्पा जाबर जाधव, जितेंद्र माने, कॉन्ट्रॅक्टर सत्यवान चव्हाण, सदस्य प्रकाश पारवाडकर, सदस्य अजय कस्तुरे, कॉन्ट्रॅक्टर दिलीप वडर, कॉन्ट्रॅक्टर सुशांत हंचनाळे हे प्रामुख्याने उपस्थित होते.